मम्मी टाक बरं आंघोळीला पाणी.
काय वहिनीच्या कुत्र्याची मजा तर बघा.
चुलीवर पाणी तापल्याशिवाय काय आंघोळीला पाणी नाही आम्हाला. काय करावं आता? मम्मी कुठं भरती पिशवी तू आज?
मी आज चालले बाई मामीच्या गावाला.
मामीच्या गावाला चालले का?
भाऊजाई का चालले माझ्या भाऊजाई क.
हा का? भाऊ बी गेला का?
हम्म.
बर बर, ये जाऊन मग. तर मी कारले घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेत आहे. आज मला बनवायची आहे कारल्याची भाजी, त्यामुळे मी बाजाराहून कारले हे आणलेले आहे, ते स्वच्छ धुवून घेणार आहे, घेतलेत आता. आणि तर मी स्वच्छ धुवून काढलेले आहेत कारले आणि कारले कट करते आता. तर मला आहे ना आज मस्त कारल्याची भाजी बनवायची आहे, त्यामुळे आता आधी पहिलं कारले कट कारले चिरून झालेले आहेत माझे. आणि आता मी कारल्यामध्ये मीठ भरून ठेवणार आहे पाच दहा मिनटं. पाच दहा मिनटं ठेवले ना कारल्यामध्ये मग मस्त पैकी कारले शिजतात आणि त्याला असं पाणी सुटतं. तर मी चूल पेटून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता मी कढईमध्ये कढई थोडी गरम होऊ देते, मग तेल टाकणार आहे. तेल टाकल्यानंतर मग कारले टाकणार आहे. कारले टाकल्यानंतर मग ते कारले परतून परतून घ्यायचे आणि मग नंतर हळद आणि मीठ टाकायचं थोडं आणि अशा पद्धतीने कारले शिजून द्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मी कारलं शिजायला घातलेलं आहे आणि आता चिंच टाकायची बाकी आहे त्यामध्ये, तर चिंच टाकते. तर तेलामध्ये कारलं परतून घेतलेलं आहे मी आता आणि आता त्यामध्ये चिंच भिजलेली आहे ना, तर चिंच टाकते. तर चिंचेने मग त्यामधला कडवटपणा निघून जातो आणि एकदम टेस्ट भारी लागते कारल्याची. तर अशा प्रकारे मी कारलं तर मी कारलं शिजायला घातलेलं आहे, पण त्याला आता जाळ पण लावावं लागेल ना, मग चांगले शिजल कारलं.
लय जड आहे बाबा किती. आणि असा मस्त कारलं शिजणार आहे आता चुलीवर आणि एकदम चवदार होणार आहे कारल्याची भाजी. असं कारलं शिजत आहे आता. तर दाखवते शिजवल्यावर कसं होतंय ते तुम्हाला.
असं आहे होय.
आता गेलते मी.
माझी आईन जाऊन आणली.
मम्मी लयच भारी साडी नेसली. कोणी मम्मी कोणी नेसली ग साडी?
अगं माझ्या भाऊजाईन नाही शिली.
भाऊजाईन नेसली का?
हा, पिशवी भरून दिली.
लयच भारी ग.
चिवडा ते नका देऊ. तुला ऐका ना.
तर मी जात आहे वहिनीकडं. वहिनींनी बोलवलेलं आहे मला, तर त्यामुळं. तर माझ्या काकी आलेल्या आहेत आज आणि त्यांना आज व्हिडिओमध्ये घ्यायचं आहे मला, त्यामुळं.